आज तुम्ही जे गजूभाऊच्या स्मरणामध्ये या ठिकाणी मराठा बांधवांसाठी पोहे वाटप आणि पाणी वाटपाचा जो कार्यक्रम ठेवला आहे, तर काय तुमच्या भावना आहेत आणि गजूभाऊबद्दल काय बोलाल बरं?
मुळात गजानन तौरनं आम्हाला हेच संस्कार दिले, पण राजकीय लोकांना हे समजत नाहीये की गजानन तौरचं काम ओरिजिनल हे आहे.
बरोबर.
आणि असं समजू नका की गजानन तौर आपल्यामधून निघून गेले, पण विचाररूपी ते आमच्या सोबत सदैव राहील. माझ्यासारख्या असंख्य तरुणांच्या गळ्यातला ताईत गजानन तौर आहे आणि हे शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत, जोपर्यंत आमच्या अंगामध्ये रक्त आहे तोपर्यंत गजानन तौर या नावाशी आम्ही कधीही गद्दारी करणार नाही. आणि इथनं पुढं जो राजकीय नेता कल्याणीताई सोबत राहील त्याच्यासोबत गजानन तौर यांचे पोरं अखंडपणे त्यांच्या सोबत राहील.
बरोबर.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, अमर रहे, अमर रहे. एक मराठा, एक मराठा.
बोला बरं.
जालना जिल्ह्यातल्या कुठल्या तरी एका विधानसभेमध्ये कल्याणीताई उभी राहणार आहे आणि असंख्य आमचे सगळे तरुण पोरं हे ताईच्या पाठीमागे सक्षमपणे उभं राहणार आहे. मान्य आहे का सगळ्यांना? मान्य आहे का सगळ्यांना?
ठीक आहे, अजून कोणी बोलणार का? बोलायचं तुम्हाला?
लवकरात लवकर गजानन तौरचा आवाज हा आपल्याला महाराष्ट्र विधानसभेमध्ये दिसल, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
एक मराठा, एक मराठा.
शुभेच्छा देतो. आज इथं जमलेल्या सर्व मराठा तरुण बांधव आणि गजूभाऊवर प्रेम करणारे सर्व त्यांचे शिलेदार, या ठिकाणी मी खरोखर यांचं सर्वांचं अभिनंदन करन की गजूभाऊचे जे संस्कार आहेत आणि त्यांनी जे घालून दिलेला पायंडा आहे, लोकसेवा ही शेवटपर्यंत करायची, त्याच्यामध्ये हे जो त्यांचा जनसमुदाय आहे, त्यांचे युवा वर्ग आहे, युवा शक्ती आहे, यांचं खरोखर या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं मी सर्वांचं मनापासून आभार करतो. त्यांनी पोहे या ठिकाणी पाणी वाटपाचा कार्यक्रम हाती घेऊन सकाळपासनं सर्व लोकांची सेवा या ठिकाणी करत आहे. माननीय जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी ते अखंडपणे या ठिकाणी थांबलेले आहे. मी सर्व गजूभाऊचे शिलेदार यांचं मनापासून असं स्वागत करतो. धन्यवाद.
या ठिकाणी मला वाटतं की गजूभाऊच्या टीम मध्ये विशेष म्हणजे कोणत्याही एका जातीचे धर्माचे नाही तर सर्व जाती, 18 पगड जाती धर्माचे लोक आजही त्यांच्यासोबत म्हणजे पूर्ण तनमन धनाने त्यांच्यासोबत आहेत आणि गजूभाऊंसाठी आपलं पूर्ण अर्थ आणि वेळ सगळे ते द्यायला तयार आहेत.
100%. 100%.
नक्की.
स्वतःला गहाण ठेवू गजानन तौर या नावाशी.
बरोबर. ठीक आहे, धन्यवाद.